CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शालेय गणवेश व बॅग वितरण सोहळा संपन्न. वरोडा ग्रामपंचायत सरपंच संगीता वासनिक यांचा स्तुत्य उपक्रम. दिनांक 11 जुलै 2025 रोजी शुक्रवारच्या दिवशी ग्रामपंचायत वरोडा यांच्या वतीने एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने अंगणवाडी क्रमांक 1, अंगणवाडी क्रमांक 2 तसेच जिल्हा परिषद शाळा वरोडा येथील विद्यार्थ्यांना शालेय गणवेश व स्कूल बॅगचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते मंगेश भाऊ गमे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी वरुडा ग्रामपंचायत सरपंच संगीताताई वासनिक, अंगणवाडी सेविका रविता वासनिक, साधना राऊत, राधा टेकाडे, वंदना गायकवाड, जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका पुष्पलता नारनवरे, तलाठी स्नेहल नाईक, कृषी सहाय्यक इंगोले साहेब, ग्रामपंचायत उपसरपंच हिरालालजी डाखोळे, सदस्य मिलिंद राऊत, ग्रामपंचायत सचिव सिंघम जुडे, पिंटू निकोसे, गोविंदा राऊत, जया जानार तसेच अनेक पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले. वरोडा येथील अंगणवाड्यांमध्ये यापूर्वी कोणताही ड्रेस कोड नव्हता. मात्र खासगी शाळांप्रमाणे अंगणवाडीतील लहान बालकांनाही एकसारखा गणवेश असावा, गरीब विद्यार्थी फाटके कपडे घालून शाळेत येऊ नये आणि सर्व विद्यार्थी समान दिसावेत या सकारात्मक दृष्टिकोनातून हा उपक्रम राबवण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालय आणि दानशूर व्यक्तींच्या मदतीने शाळांमध्ये आवश्यक गरजांची पूर्तता करण्यासाठी दरवर्षी नियोजनबद्ध प्रयत्न केले जात आहेत. ही विशेष बाब आहे. हा उपक्रम इतर गावांसाठीही प्रेरणादायी ठरणारा आहे. CT India News साठी प्रतिनिधी अजय हिवराळे, कळमेश्वर.
सहकार्य त्यांना आम्ही देत राहू आणि देतही आहोत. आणि
मंगेश भाऊ गमे.
मंगेश भाऊ गमे आणि काळे दादा.
जितेंद्र कोल्हे कोल्हे.
कोल्हे का?
आणि आमची प्रगती, आमच्या गावाची प्रगती, हिरवगार गाव आमचं झालेलं आहे, केलेलं आहे आणि अजून होणारच आहे. इतकं मी माझे दोन शब्द.